येवला शहरात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे पतंग तयार केले जातात. यंदा मकर संक्रांत आणि महानगरपालिका निवडणुका एकाच कालावधीत येत असल्याने पतंग बाजारात राजकीय रंग भरलेला पाहायला मिळत आहे. विविध राजकीय पक्षांचे चिन्ह असलेले पतंग मोठ्या प्रमाणावर तयार करण्याचे काम येवला शहरात सुरू आहेत. या राजकीय पतंगांना मोठी मागणी दिसून येत आहेत. महिला कारागीर हे पतंग बनवण्यात व्यस्त असल्याचे चित्र येवल्यात दिसतंय.
मकर संक्रांत या निमित्ताने आम्ही दरवर्षी विविध प्रकारच्या पतंगी तयार करतो. यावर्षी महानगरपालिका निवडणुका असल्या कारणाने आम्ही राष्ट्रीय पक्षाचे चिन्हांचे अ, पतंगी तयार केलेले आहे. कमळ, शिवसेना, अ, धनुष्यबाण, अ, राष्ट्रवादीचे घड्याळ, भाजपाचे कमळ असे विविध प्रकारचे चिन्ह आम्ही स्वतः हाताने रेखाटून अ, पतंगी अ, तयार केलेले आहे आणि त्या पतंगींना अ, खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
नमस्कार, माझे नाव मानसी राहुल भावसार. आमचा पतंगीचा बिझनेस आहे. आमच्या पतंगीचा स्टॉलचे नाव आहे मानसी पतंग. आम्ही यंदा मकर संक्रांत असल्या कारणाने यावर्षी अ, नवीन नवीन महानगरपालिकेच्या निवडणुका असल्या कारणाने आम्ही ह्या वर्षी राष्ट्र राजकीय पक्षाचे चिन्ह का रेखाटलेले आहेत. तरी त्याच्यामध्ये बी जे पी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मशाल, राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस अशा भरपूर चिन्हांचा आम्ही असे भरपूर चिन्ह आम्ही त्याच्यावर रेखाटले.